का क्या? म्हणलं नाही. हो जियाताई, घेऊ का केक तुमच्यासाठी? पार्सल पाठवू का सांगलीला? हो तनुताई, आशाताई. हो, हे शॉप आहे. आता आपण निघ दुसऱ्या दुकानात जाऊया मित्रांनो. चला, आवडलं असेल तर नक्की सांगा. चला, आपण आता the- the- दुसऱ्या शॉपमध्ये जाऊया. हो, असं जसे केक शॉप आहे तिकडे, आपण सगळे वेगळे वेगळे दाखवूया. कॉलेज कॅम्पस आहे, त्यामुळे जाता जाता तुमचे मेसेज वाचू. हो, भरपूर दुकानं आहेत बघा. फ्रूट स्टॉल आहे. हो, इकडे मेडिकलचं दुकान आहे. हो, इकडे स्टे थोडी आज गर्दी कमी आहे, पण काय हरकत नाही. आता इकडे अं, मस्तपैकी स्टेशनरीचं दुकान आहे. इकडे सगळं तुम्हाला न- नवीन वर्षाच्या डायरी वगैरे सगळं मिळतं आणि इथं साहित्य पण ठेवलेलं आहे क्रिसमसचं. हो, क्रिसमस ट्री पण आहे इथे. हो हो, शाळेमधले सगळे मम्मी आहेत, आ- आलेले आहेत इकडे मुलांच्या काय याच्यासाठी. हो, शाळेमध्ये लागतं ना क्रिसमसचं मटेरियल आणा, तिथं सगळं मटेरियल मिळतं. दुकानाचं नाव आहे एस पी स्टेशनरी. इथे सगळ्या प्रकारचे स्टेशनरी, डायरी वगैरे मिळतात मित्र. तर नक्की तुम्ही अं, या इकडे, स्वागत आहे. चला, हो हो गया अभी तुम्हारा, अभी ऐसा है करके करके जाने का. चला मित्र, आपण जास्त आत का नाही, हे स्टेशनरी आहे. तर आता आपण अं, पुढे जाऊया, ब- ब- बघूया. आता रस्त्यावर गर्दी कमी आहे. चला, तुमचे दोन मिनटं मेसेज वाचतो परत. आता दुसरं केक शॉप आहे, आता दुसऱ्या केक शॉपला जाऊया आपण. काका, हे नाव विचारा विचारत आहे, माझं नाव लिहा जया म्हणून. अच्छा अच्छा, केकवर तुमचं नाव लिहू का जिया? हो, <laughs> ते त्यांनी त्यांच्या मम्मीचा बड्डे होता, त्यात आई लिहिलं, आई. हो, ते, अं, बऱ्याच जणांचे बड्डे असतात पंचवीस तारखेला. हो, तर त्यांच्या मम्मीचा बड्डे असेल म्हणून त्यांनी आई लिहिलं, तर काय हरकत नाही. हो, काकांचा नादच खुळा. काकांचा बघून सगळेजण लाईव्ह घेत असतात. आता बघा, माझा लाईव्ह आहे ना आता आता ला- <laughs> हो, कारण की मी बऱ्याच जणांना सांगितलं काकांसारखे लाईव्ह घ्या. काकांच्या घरात बसूनच असतात, बाहेर पण असतात. आणि आज नेट आलेलं आहे आपल्याला. आता दो- आठ दिवस मला नेट पॅक नव्हता मित्र. घरामध्ये मी गप्प बसून होतो. घरामध्ये वायफाय होता, वायफाय मार्फत आपलं लाईव्ह चालू होता, व्हिडिओज काढत होतो. पण आता काकांनी मोठा पॅक भरला आहे साडेपाचशे रुपयाचा. आ रहा आ रहा है, तुम्हारे दुकान में आ रहा है. हो, हे काका म्हणतात मेरे दुकान में कब आएगा? चलो, तुम्हारे दुकान में जाएंगे. तुम्हारे दुकान में गए थे मैं.
हो, चला, यांनी हे मालक आहेत बघा, त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं. त्यांनी आजा हमारे दुकान में, हो आजा मेरे गाडी में बैठ जा. हो मित्र, स्वागत आहे. हो का, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. हो, हे माझं आवडतं दुकान आहे, स्टेशनरीचं दुकान आहे, एस पी स्टेशनरी. इथं सगळ्या प्रकारचे स्टेशनरी मिळतात मित्र, जे तुम्हाला माहीत नाही असे स्टेशनरी. बघा हे ग- बघा, आता आपण बघूया पेनचे प्रकार बघा किती आहेत. हो का, बापरे, पाचशे न हजार आणि शंभर आणि दोनशे आणि बापरे बापरे, भरपूर पेन आहेत, पार्कर पेन आहेत. हो बघा, पेन्सिल पण बघा किती प्रकारचे पेन्सिल्स आहेत. हो हो, तुम्हाला कुठली पेन्सिल पाहिजे सांगा मित्र. जे आता जायचं आहे तुम्हाला पेन्सिल घेऊ का तुमच्यासाठी? हो मित्र, स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये. मगाशी आपण केक शॉप दाखवलं, आता तुम्हाला दाखवतोय स्टेशनरीचं दुकान. हो, इथं साहित्य मिळतं. पेन बघा किती छान आहेत. हो, रबर घ्यायचं असेल तर रबरमध्ये प्रकार आहेत, पेन घेतला तर पेनमध्ये प्रकार आहेत. हे दादा बघा आमचे. हो, पार्करचे पण इथं वॅलेट आहेत बघा, पॉ पॉकेट्स. हो, खूप छान दुकान आहे. हम्म. हो बघा मित्र, पेनमध्ये किती प्रकार आहेत, भरपूर पेन आहेत. आणि स्केच पेन पाहिजे स्केच पेन आहे, चिकटपट्टी आहेत. परत डेकोरेशनचं सामान करायचं असेल तर या टिकल्या बिकल्या बघा किती आहेत. हो, लहान मुलांना लागतात. मोठं दुकान आहे, डबल फ्लोअर आहे. हे बघा, हे रगी बिगी रिबन्स आहेत बघा, किती छान छान रिबन्स आहेत. मेसेज वाचतो मित्र. हो बघा, हे कंपास आहे बघा, तुम्हाला किती प्रकारचे कंपास पाहिजे. हो, इथे कलर बॉक्स आहेत बघा. हो, तुम्हाला कप पाहिजे असेल तर कप पण बघा किती छान छान कप आहेत. हो, मी एक कप घेणार आहे, मला प्रेझेंट द्यायचा आहे. <laughs> हो, कुणाला पाहिजे प्रेझेंट कप? हो, thank you sir. बघा, गणपती बाप्पा आहेत.